ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज सासवड मुक्कामी आहे. मुंबईहून आलेल्या काही वारकऱ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता सासवडमध्ये आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज सासवड मुक्कामी आहे. उद्या सकाळी माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होईल जेजुरीच्या दिशेनं. ज्या पद्धतीनं वारकरी हे वारी करत असतात, दिंड्यांमधून चालत असतात, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातून इतरही नागरिक या वारकरी सोहळ्यामध्ये किंवा या वारी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायला येत असतात. आत्ता माझ्याबरोबर अशीच काही मंडळी आहेत. मुंबईवरून ही मंडळी खास वारी करता म्हणून सासवडमध्ये आलेली आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, तुमचं नाव सांगा, कुठून आलात आणि काय करता आपण?
नमस्कार, Jai Hari Vitthal. मी स्वाती आणि आम्ही सगळे मुंबईवरून म्हणजे नवी मुंबईवरून आलेलो आहे. अगदी आमच्याकडे डॉक्टरपासून बँकेपासून सगळेजण सुट्ट्या काढून एकदम उत्साहाने सगळे इकडे आलेले आहेत आणि पालखी सोहळा इतका सुंदर आहे आणि हा आमचा पहिला अनुभव आहे आणि आमच्या मैत्रिणीमुळे आज आम्हाला बघायला मिळाला आणि खूपच छान साजरा.
मॅडम, तुम्ही काय सांगाल, वारीला तुम्ही पहिल्यांदाच येताय?
हो, पहिल्यांदा. आमची खूप वर्षाची इच्छा होती, पण या आमच्या मैत्रिणीमुळे आम्हाला ते आज शक्य झालं आहे आणि खूप छान दर्शन, एवढा सगळा सोहळा, एवढी लोकं बघून खूप मन असं भरून आलं, एकदम खूप छान वाटलं आणि आम्ही आमचं विठ्ठलाने ऐकलंय, माऊलीने ऐकलंय आणि आम्हाला सगळ्यांना दर्शन घडलंय, ह्याचा खूप आनंद आहे आम्हाला. माझं नाव सौ पूर्वा सावंत भोसले, मी अभ्युदय बँकेत आहे, दादरवरून आलो आम्ही.
मॅडम, तुम्ही या सगळ्यांना घेऊन आलाय.
हो.
तुमचं नाव सांगा आणि ही प्रेरणा कशी मिळाली किंवा हे सुचलं कसं?
माझं नाव रत्नमाला अभिजित घाडगे. आम्ही सगळे वाशीवरून आलेलो आहेत. कल्पना अशी होती की गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय यायचा, पण तो योग बोलतात ना, शेवटी माऊलींनी ह्या वर्षी मला आणि माझ्याबरोबर ह्या सगळ्या मित्रमैत्रिणींना एकत्र आणण्याचा योग आला आणि खूप छान वाटलं आम्हाला, मन प्रसन्न झालं.
तुम्ही सांगा माऊली, काय तुमचं नाव आणि?
माझं नाव स्नेहल काशीद. काल रात्रीपर्यंत यायचं नाही यायचं, यायचं नाही यायचं चाललं होतं, पण माहिती आहे माऊलींची इच्छा आणि आमच्या मैत्रिणींच्या इच्छेमुळे आज पूर्ण झालं आणि इथे येऊन मन तृप्त झालं.
तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अक्षय काशीद. माझी पहिलीच वेळ आहे आणि हिच्या निमित्ताने आमची आज वारी घडली आणि दर्शनही खूप छान झालं. खूप छान अनुभव आहे हा आमच्यासाठी.
नक्कीच वारी ही सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची असते आणि दूरदूरवरून महाराष्ट्रातून लोक वारीमध्ये सहभागी होण्यासाठी येत असतात. वारकरी मंडळी तर असतातच, पण इतर क्षेत्रातून सुद्धा अनेक मंडळी वारीमध्ये सातत्यानं सहभागी होत असतात. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी सासवडमधून.